चला ताई, झालंय आपलं दर्शन. दादा, फोटो नका काढू. या, चला चला, या बाहेर या. पाहत नका बसू दादा, दर्शन घ्या. आईच्या दर्शनाला आलाय आपण.
नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत.
आई प्रसाद द्या दादा.
मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरे.
त्या ताईला पण द्या. चला बाळांनो, झालंय.
आज आपण गणेश खिंड चतुःश्रृंगी माता मंदिर येथे गडावर आलेलो आहे.
गर्दी आहे, थोडं सहकार्य करा. काय
आपण नवरात्र निमित्त जो कार्यक्रम इथे झालेला आहे ते येथील व्यवस्थापक हे आपल्याला चतुःश्रृंगी मातेच्या नऊ दिवसाचे जे काय कार्यक्रम झाले त्याची रूपरेषा ते आपल्याला माहिती देतील. सर, आपलं आई जगदंबेच्या कृपेने आज नवरात्राच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार नमस्कार.
Pune Digital Media च्या वतीनं आपलं स्वागत आहे. आपण जे नऊ दिवस कार्यक्रम इथं झालेला आहे त्याविषयी आपली रूपरेषा सांगा.
हे संपूर्ण नवरात्र आज अश्विन शुद्ध नवमी आहे. या वर्षीचं नवरात्र वैशिष्ट्य म्हणजे अकराव्या दिवशी दसरा आहे, इतर वेळेस दहाव्या दिवशी असतो.
दहाव्या दिवशी असतो.
आमचं हे देवस्थान आहे श्री चतुःश्रृंगी माता मंदिर. हे सतराशे बासष्ट पासून या पुण्याच्या वायव्य दिशेला आहे. चतुःशृंगी ही सप्तशृंगी म्हणून पुण्याला आली. अनगळ कुटुंबियांच्या आग्रहास्तव पुणे जुन्या काळी त्यांचे पूर्वज सप्तशृंगीची प्रथा मनोभावे पूजा अर्चा करायची सुचितपणे, आणि त्यांच्या आग्रहाखातर त्यांच्या पिढीतले सतराशे बासष्ट दुर्लभशेठ महाजन उर्फ अनगड त्यांच्या आग्रहाने सप्तशृंगी माता ही पुण्याच्या वायव्य दिशेला आलेली आहे. कारण वार्धक्यामुळे त्या पुरुषाला, पूर्वजांना जे काय नवरात्रीमध्ये सप्तशृंगीला जायचे लहानपणापासून, त्याचा खंड पडू नये, ते आजारी पडले आणि तेव्हा त्यांना स्वप्नात दृष्टांत दिला की वायव्येला जा, गणेश खिंडीच्या गणपतीच्या शेजारी मी तुझ्या वाट पाहते टेकडीवर. आता चतुःशृंगी म्हणजे शृंगी म्हणजे शिखर, तर चार शिखरांच्या मध्ये वसलेली आमची चतुःशृंगी आहे. आज पुण्याचा विस्तार झाला, पेशवेकालीन संपूर्ण इतिहासामध्ये गेले आणि ही देवी आज पुण्यातलं सगळ्यात मोठं देवस्थान म्हणून आहे. इथं अश्विन महिन्याची नवरात्री केली जाते, चैत्र महिन्याची नवरात्री छोट्या प्रमाणात केली जाते, पण हा संपूर्ण दहा दिवस दसऱ्यापर्यंत संपूर्ण Navratri twenty four by ten. एकदा घट बसल्यानंतर दसऱ्याची पालखी वेशीला वडसा घालून आल्यानंतर रात्री बारा पर्यंत म्हणजे सतत दहा दिवस संपूर्ण पुणेकरांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशातनं परदेशातनं हे भाविक येत असतात. ही नवसाला पावणारी देवी आहे म्हणून ख्याती आहे पुण्यामध्ये. आणि आज पुण्याचा विस्तार झाल्यामुळे आज आमचं देवस्थान आज आपण नूतनीकरण केलं. हे देवळ गेली दोनशे वर्ष होतं, तर त्याचं आपण विस्तारीकरण प्रचंड मोठ्या भव्य प्रमाणामध्ये आपण काम करू. आणि काम चालू असतानाच हे नवरात्र आलेलं आहे. काही भक्तांची गैरसोय होते, पण आमच्या देवस्थानतर्फे मी आश्वासन देतो की पुढच्या नवरात्रीला हे संपूर्ण भव्य मंदिर आपण उभारणार आहोत.
उभारणार आहे.
सर्वांना आग्रहाचे निमंत्रण आणि ह्या वर्षी दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. Thank you.
पूर्वी गाभारा आपला तिथं होता, गेल्या वर्षी आपण हा वाढवला आणि गेल्या वर्षी वाढवला या वर्षी पूर्ण बांधकाम बाहेरचं चालू आहे.
हो, हा वाढवलेला आहे. हा, हो हो
तर वर येत असताना आम्हाला जो साष्टांग दृष्टांत जो झाला, जसे की वणीची जी आपली आहेत चतुर्शृंगी, सप्तशृंगी, सप्तशृंगी आम्हाला जिथं दर्शन झाले तर पायऱ्याने तो त्याच प्रमाणातला मंडप वगैरे तसंच करण्यात आलेला आहे.
हो हो हा, सप्तशृंगी, येस येस येस, हो. आम्ही मूळ हा तुम्ही आज त्या कॅमेरा जर इकडे फिरवला, हे संपूर्ण हे डोंगर हे तसेच ठेवलेलं आहे. हा संपूर्ण डोंगर तुम्ही दाखवा प्लीज. हा सप्तशृंगीच्या संपूर्ण जे काय आहे त्यांचे इंटेरियर त्याप्रमाणे आम्ही ह्या नवीन देवळाला रूप देतोय. सर्वांनी सढळ हाताने आणि महाराष्ट्रातून आलेल्या भक्तांच्या आम्हाला मदतीचे किंवा देणगीदारांचे प्रचंड ओघ येतात आणि त्यांच्या कल्पनेप्रमाणे त्यांच्या ज्या कल्पना आहेत त्या आम्ही राबवण्याचा प्रयत्न करतो.
धन्यवाद. पुणे डिजिटल मीडियाला आपण माहिती दिल्याबद्दल नवरात्रीच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
देवी चरणी प्रार्थना करतो पण करतो.
श्री चतुःश्रृंगी देवस्थानतर्फे मी तुमचे आभार मानतो. अशीच उत्कर्ष तुमचा होऊ द्या ही माझ्या देवीच्या चरणी प्रार्थना.
डिजिटल मीडियामध्ये आपले स्वागत. आपण चतुर्शृंगी गडावर चतुर्शृंगी देवीच्या गाभाऱ्यासमोर उभे आहोत. आपल्या समोर महिला मंडळ अध्यक्षा या आपल्याला येथील रूपरेषा वगैरे नऊ दिवसाची सांगतील. नमस्कार, आपल्या पुणे डिजिटल मीडियामध्ये आपले स्वागत आहे. आपलं नाव?
धन्यवाद. मी अपर्णा नंदकुमार अनगळ, देवस्थानमध्ये जे ट्रस्टी आहेत त्यांची मिसेस आहे. आमच्या इथे नवरात्रोत्सव सध्या जोरात चालू आहे. दरवर्षी सालाबाद प्रमाणे चतुःशृंगी देवीची यात्रा चांगली भरलेली आहे. यावर्षी आम्ही सभा मंडप वगैरे जे जीर्णोद्धार चालू होता त्यामुळे मोठा केलेला आहे. त्यामुळे भाविकांची खूप चांगली सोय होतीये, त्यामुळे त्यांना जास्त वेळ थांबायला लागत नाही आहे. नऊ दिवस तर इकडे भरपूर उत्सवाचे भरपूर कार्यक्रम चालू आहेत. सालाबाद प्रमाणे सुरुवातीला पहिल्या दिवशी घटस्थापना होऊन देवीची सालंकृत पूजा होऊन पूर्णपणे सर्व काही झालेलं आहे. त्याच्यानंतर पूर्ण आठ दिवस देवीमध्ये सप्तसतीचे पाठ, त्यानंतर जे काही कुलोपचाराचे जे काही उत्सवाचे जे काही सर्व काही जे आपले कुलोपचाराचे जे हे असतात प्रथाप्रमाणे ते सर्व काही पार पडलेले आहे.
आज आता होम नवमी संपून जेव्हा दशमी सुरू होते तेव्हा आज होम आहे. होम आता चालू आहे इथे आणि होम झाल्यानंतर उद्या दसऱ्याचा दिवस उत्सवाचा मेन दिवस असतो. देवीची पालखी निघते संध्याकाळी. देवीला क- उत्सव मूर्ती खाली नेऊन पूर्णपणे सीमोल्लंघन करून आणलं जातं आणि देवीची सालंकृत उद्याही पूजा वेगळी केली जाते.
अच्छा, बाकी अं, याचा काय कार्यक्रम वगैरे पुढचे?
सध्या आमच्या इथे जागेचा थोडासा प्रॉब्लेम आहे जीर्णोद्धार चालू असल्यामुळे, नाहीतर दरवर्षी आमच्या इथे भोंडला किंवा भजनी मंडळ, भजनी मंडळ तर आताही येतात आणि भजनी म्हणतात गणपती मंदिरापाशी, पण यावेळी थोड्या जागेचा अभाव असल्यामुळे खूप मोठे कार्यक्रम आम्ही घेऊ शकलेलो नाही आहोत. पुढच्या वर्षी आमच्या इथे जोरात कारण माता माता की जय.
यापेक्षा जोरदार होणार. बोला माता माता की जय, सप्तशृंगी माता की जय, चतुर्शृंगी माता की जय. धन्यवाद.
तुला घेऊनच बस म्हणलं होतं, म्हणजे काय झालं?